तर पहा, निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत, तर तरी अद्याप जरांगे पाटलांच्या मागण्या ह्या सरकारने पूर्ण केलेल्या नाहीत. तसेच आपल्या maratha आंदोलकावरती, ज्या maratha माता माऊल्यावरती अंतरवाली सराटी येथे लाठीचार्ज करण्यात आला, त्याच्यावरती जे गुन्हे दाखल होते ते अद्याप मागे घेतलेले नाही. खरं तर आपल्याच maratha बांधवावरती अन्याय होऊन आपल्यावरतीच गुन्हे दाखल केले, हे खरंच हे सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का हे म्हणावं लागेल. खरं तर याला न्याय मिळण्यासाठी आज सरकार आपल्या maratha समाजासाठी तत्पर नाहीये. ह्या सर्व गोष्टी मागे समज आपल्याला maratha समाजाने नेमकं कोणता निर्णय घेतला पाहिजे, त्यासाठी आता निवडणुकाही 19 एप्रिलपासून 1 जूनपर्यंत निवडणुका आता चालू होणार आहेत. पण ह्या सर्व निवडणुका आता ह्या फक्त 5 वर्षानंतर येतात, पण ह्याच आपल्याला maratha समाजासाठी निर्णय घेण्याची एवढीच एक संधी आहे. त्यानंतर आपल्याला 5 वर्षच काय, 5 पिढ्याही गेल्या तरी आपलं आरक्षण लवकर मिळणार नाही. त्यासाठी आता maratha समाजाने नेमकं निर्णय कोणता घेतला पाहिजे? खरं तर जे आपण उमेदवारासाठी अर्ज भरलेला आहे तर ती निवडणुका बंद पाडण्यासाठी आपण जे प्रयत्न केले, पण तरीही अद्याप आता त्याच्यावरती सूचना झालेली आहे की निवडणुका होणारच आहेत. त्यानंतर जे आपण EVM machine होतं ते बंद होण्यासाठी अनेकांनी उमेदवारी अर्ज केले, पण खरं तर ते आता EVM मशीनही बंद होणार नाहीये, कारण त्याच्यावरती निवडणूक आयोगाची त्याच्यावरती चर्चा झाली, ते बंद होणार नाही असं त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. मग आता महाराष्ट्रामध्ये निवडणुकामध्ये होईल का, चेंज होईल का नाहीये हे आता सांगता येणार नाहीये. मग ह्यासाठी आपल्या maratha समाजाने नेमकं निर्णय कोणता घेतला पाहिजे, आपल्याला न्याय मिळण्यासाठी, आपल्या maratha समाजाला आरक्षण मिळण्यासाठी कोणता निर्णय घेतला पाहिजे, त्यासाठी काय करायला पाहिजे? जरांगे पाटलांनी आता निवडणुकीमध्ये उतरायला पाहिजे. आणि जर निवडणुकीमध्ये उतरल्यानंतर jarange patil ज्यावेळेस सत्तेमध्ये येतील त्यानंतर आपल्या maratha समाजासाठी त्यांना भूमिका मांडता येईल त्या ठिकाणी, कारण सत्तेत आता सर्वसामान्य व्यक्ती असल्यामुळे त्यांना काही करता येत नाहीये. फक्त आपण सर्व आंदोलन जे आपल्या हातामध्ये, जरांगे पाटलांच्या हातामध्ये जे उपाय होते, त्यांच्याकडे ज्या कल्पना होत्या त्या सर्व वापरून त्यांनी सर्व आंदोलन केले, तरी पण अद्याप आता सरकारने मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत. फक्त एवढं झालं की मराठवाड्यामध्ये जे कुणबी प्रमाणपत्र एकालाही नव्हतं ते आज ह्या लढ्या जरांगे पाटलांच्या लढ्यामुळे मिळलं. पण आता जे बाकी उर्वरित आपल्याला जे यश मिळालेलं नाही त्यासाठी जरांगे पाटलांनी आता शेवटचा पर्याय आहे की निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे. जरी जरांगे पाटील म्हणत असले माझे राजकारणात मला जायचं नाही, आज मी त्यांच्या लाईव्ह एक पत्रकार परिषद पाहिली त्याच्यामध्ये पण ते जरांगे पाटील ते बोलले, पण आता ह्या सर्व गोष्टी जर जरांगे पाटलांनी राजकारणात नाही गेले तर आपल्याला आता आरक्षण मिळणं अवघड होईल, कारण त्यासाठी जरांगे पाटलांना राजकारणामध्ये जावं लागेल आणि आपल्या maratha समाजाची त्या ठिकाणी सत्तेमध्ये जाऊन भूमिका मांडावं लागेल. त्यासाठी सर्व ज्या जनतेवरती आज अन्याय होतोय त्याला न्याय लवकर मिळत नाही, ह्यासाठी हाच पर्याय आहे. त्या ठिकाणी सर्व जे OBC बांधव असतील, जे धनगर बांधव असतील, सर्वांनी एकत्रित येऊन एक बैठक घेतली पाहिजे. त्यासाठी आपल्या आता हे निवडणुकीच्या अगोदर बैठक घेतली पाहिजे आणि त्या सर्व गोष्टींच्या जे धनगर बांधवांतील जे मोठमोठे सर्व सदस्य असतील त्या ह्यांच्यामधले आता जसे आपले maratha मूक मोर्चामध्ये अनेक मोठमोठे अध्यक्ष होते, काही उपाध्यक्ष ही होते, नेमलेले होते प्रत्येक जिल्ह्यासाठी, प्रत्येक तालुक्यासाठी. तसेच सर्वांची बैठकी घेऊन जिल्ह्याच्या ठिकाणी बैठकी घेऊन त्यावरती सर्वांनी चर्चा केली पाहिजे आणि सर्वांनी मिळून या खरं तर जरांगे पाटलांना उभं केलं पाहिजे निवडणुकीमध्ये. आणि त्यांना जर मतदान दिलं, त्यांना निवडून आणलं जरांगे पाटलांना, तर मग त्यांना आपल्या सर्व बांधवांचे प्रश्न मांडता येईल, आपल्या सर्व समाजाचे प्रश्न मांडता येईल. कारण आज तुम्ही पाहिलं असेल, कोणताही पक्ष आज जनतेच्या बाजूने राहिलेला नाही. सर्व पक्ष हे फक्त त्यांची राजकीय पोळी भाजून घेतात, पण आज जनतेबाबत कोणताही निर्णय घेत नाही. हे आज समाजाने, सर्व समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. जो ओबीसी आणि maratha बांधवचा वाद लागलेला आहे तो पूर्णतः आपण संपवायला पाहिजे आणि आपण सर्वांनी एकत्रित येऊन आपण एकजुटीने ह्या अशा सरकारचा पराभव केला पाहिजे. पराभव करून ह्याच्यावरती जर आपले maratha सर्वसामान्य जनतेतील लोक जर ह्याच्या सत्तेवरती आले तर आपल्याला सांगा, आपल्या maratha समाजाचे असतील, इतर समाजाचे सर्वांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडता येईल. पण त्यासाठी चांगलं नेतृत्व मानलं तर खरं जरांगे पाटील आहेत. आता आपले आशिष मगर सर असतील, त्यांचं मत आहे की बच्चू कडू असतील, त्यानंतर प्रकाश आंबेडकर ह्यांनी पण यावं. पण ह्या नेमकं यावं का नाही याच्यावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवूया. जर तुम्ही त्यांच्या पक्षामध्ये ह्यांचं मत आहे, आशिष मगर सरांचं त्यांचं मत आहे की ह्याच्यामध्ये जावं, मग खरंच जावं का नाही हे नेमकं जरांगे पाटलांनी तो त्यांच्यामध्ये पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घ्यावा का, त्यांना एकत्र घेऊन चालावं का, निवडणूक लढवावी का, ह्याच्यावरती आपण जर तुम्ही कमेंटमध्ये जास्तीत जास्त कमेंट आपण तुम्ही जर केल्या ह्यावरती व्हिडिओ बनवू तर मी त्यावरती एक सविस्तर सर्व सखोल व्हिडिओ त्याच्यावरती सर्व चर्चा करून सर्व आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवू. मग खरं तर आपण सर्वांनी म्हणजे सध्याच्या स्थितीत मला एकंदरीत वाटतं की जरांगे पाटलांनी कुठल्याही पक्षामध्ये न जाता अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला पाहिजे आणि त्यांना निवडून आणलं पाहिजे सर्व maratha समाजाने. आणि आपलं जे मत आहे, आणि जर ह्या ठिकाणी आता हा निर्णय नाही घेतला त्यानंतर मग आपले जे maratha समाज एकत्र आले होते राजकीय पक्षाला सोडून, ते नंतर त्याच राजकीय पक्षाकडे जातील, सर्व आपापल्या बाजूने फुटतील आणि maratha समाजाचा जो एवढा मोठा 6 महिने झाला आपला लढा चालू आहे तो इथे संपुष्टात येईल. पण ह्यासाठी खरंच जरांगे पाटलांनी हा निर्णय घेतला पाहिजे, जेणेकरून सत्तेमध्ये गेल्यानंतर जे maratha आंदोलकावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, म्हणजे जे गंभीर ठिकाणी जे मुद्दामून केले, जाळपोळ झाली, त्या ठिकाणी आम्ही बिलकुल समर्थन करणार नाही आणि त्या ठिकाणी आम्ही त्याच्याविषयी काही बोलणार नाही. पण जे माता माऊल्यावरती विनाकारण लाठीचार्ज झाला, त्यांच्यावरती जे गुन्हे दाखल झाले ते मागे घेण्यासाठी जरांगे पाटलांना हा शेवटचा उपाय आहे. त्यानंतर सत्तेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना भूमिका मांडता येईल, आपल्या समाजाविषयी त्यांना बोलता येईल आणि समाजाचे प्रश्न त्या ठिकाणी मांडता येईल. हा शेवटचा पर्याय उरलेला आहे. कारण आता हे सरकार जनतेच्या बाजूने राहिलेलं नाही हे तुम्हाला वारंवार सांगतोय. मग ह्यासाठी सर्व maratha समाजाने एकजुटीने राहिले पाहिजे. भले आता काही maratha समाजाचे जे काही अतिशयाने काही लोक असतात, ठराविक असतात maratha समाजामध्ये, हे प्रत्येक समाजामध्ये असतात. आता त्यांचं काय मत येईल, जर जरांगे पाटलांनी निवडणुकीमध्ये उतरले तर ते काही आपले मी मराठाच आहे पण हे जरांगे पाटलांनी चुकीचं केलं असे काही लोक बोलत असतात. पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपण जरांगे पाटलांनी जे खरंच maratha समाजाला आज गरज आहे त्यासाठी जरांगे पाटलांनी निवडणुकीत उतरलं पाहिजे आणि ह्या सरकारचा पराभव करून आपली सत्ता त्या ठिकाणी स्थापन करून ह्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. हा शेवटचा पर्याय आहे यावरती. खरं तर दुसरा अजून कोणताही पर्याय नाही. खरंच आपण पाहिले तर सर्व आंदोलन करून पाहिले आहे जरांगे पाटलांनी. खरं तर त्या ठिकाणी फायदाही झाला, कारण कुणबी प्रमाणपत्र अनेक मुलांनाही मिळाले. सध्याच्या स्थितीला जे उर्वरित maratha बांधव राहिलेले आहेत, खरं तर ते फक्त जास्तीत जास्त मराठवाड्यामधलेच राहिलेले आहे, त्यांसाठी जरांगे पाटलांनी हा पर्याय निवडला पाहिजे. हे एक माझं वैयक्तिक मत आहे आणि तुमचं पण काय मत आहे maratha बांधवांचं, त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अनेक कुणी आपल्या समाजामध्ये काही समाजकंटक असतात, ते मीडियावरती काही मेसेज व्हायरल करतात, पुढे हिथं आंदोलन करायचं असं काही करायचं सांगतात, त्याच्याकडे आपण बळी न पडता कुणीही उग्र आंदोलन करायचं नाहीये. कायदा व सुव्यवस्था निर्माण होईल असा प्रश्न कुणीही आंदोलन असे करायचे नाहीत, कुणी जाळपोळ करायचे नाही. हे समाजाला, maratha समाजाला माझी कळकळीची विनंती आहे. आणि जर असं कोणी समाजकंटक करत असतील तर त्यांना डायरेक्ट पोलिसांच्या ताब्यात द्या, कारण आत्ताच्या घडीला सर्वांनी शांतता बाळगायची आहे, सर्व maratha समाजाने शांततेत राहायचं आहे. आणि जरांगे पाटील ही सांगत आहेत की सर्व maratha समाजाने शांततेत आंदोलन करावं, पण आज काही समाजकंटक आपल्या आंदोलनामध्ये घुसलेले आहेत, ते आज maratha समाजाचा लढा भरकटवण्यासाठी प्रयत्न करतात. त्यांच्याकडे आपण पूर्णतः दुर्लक्ष करायचं आणि जे जरांगे पाटील जे दिशा सांगतील, जो निर्णय घेतील तेच आपण आपला निर्णय आपला समजून आपण त्याच्या निर्णयावरती चालायचंय. विनाकारण अशा समाजकंठाकडे त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचंय, हे समाजाला मी वारंवार सांगतोय. इथं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जरांगे पाटलांनी ज्या खरं तर ह्योच पर्याय होता, हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी. पण आता निवडणूक जवळ आली तर तरीही आता जर मागण्या आपल्या पूर्ण नाही झाल्या तर ह्यासाठी हा शेवटचा पर्याय आहे. हे सर्व maratha समाजाने लक्षात घेऊन पण ह्या राजकीय लोकांना आपलं मत जाता कामा नाहीये, ह्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. कारण कोणताही मी आज मत नाही की हा पक्ष चांगला तो पक्ष चांगला, एकही पक्ष चांगला नाही, ते स्वतःच्या स्वार्थासाठी प्रयत्न करतात. हे समाजाने लक्षात घेतलं पाहिजे आणि आपली ही एकजूट फुटून दिली नाही पाहिजे. कारण आपला इतिहास हा मराठ्यांचा एकजुटीचा इतिहास होता, पण आपल्यामध्ये काही गद्दार निर्माण झाले, त्याच्यामुळे आपल्या धर्मवीर संभाजीराजांचा लढा जो ज्या प्रत्येक लढाईमध्ये कोणत्याच प्रत्येक लढाईमध्ये जिंकत होते, एकही लढाई हरत नव्हते, मग त्यांना त्या ठिकाणी षडयंत्रांनी हरवलं, कारण आपलेच लोक त्या ठिकाणी गद्दार लागले आणि त्या लोकांनी औरंगजेबाच्या हातामध्ये कैद करून दिलं ह्या संभाजीराजांना. हे असे गद्दार लोक असतात, ते आपल्या समाजाचं वाटोळं करण्यासाठी प्रयत्न करत असतात. हे समाजाने लक्षात घेऊन जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचे. जोपर्यंत आपला लढा यशस्वी होत नाही तोपर्यंत आपण त्यांच्या पाठीशी उभं राहायचे आणि जो तो निर्णय घेतील तो समाजाने आपण. आणि जर तुमच्या काही कल्पना तुम्हाला वाटलं असेल वैयक्तिक जरांगे पाटलांनी असं करावं, हा निर्णय घ्यावा, त्यासाठी तुम्ही थेट आंतरवलीमध्ये जायचं, त्या ठिकाणी जरांगे पाटलांची चर्चा करायची आणि त्या ठिकाणी तुमचा त्या मुद्दा मांडायचा. जरांगे पाटील कोणालाही म्हणत नाहीत की तुमचं मी ऐकणार नाही, अशातला काही भाग नाही. जरांगे पाटील जो समाज म्हणल त्याच्यावरतीही निर्णयावरतीही जरांगे पाटील चालतात. तुमच्या काही सूचक कल्पना असतील, जरांगे पाटलांनी असं करावं, राजकारणामध्ये येऊन एकंदरीत सर्व मुद्दे काय असतील, सर्व maratha समाज असतील, सर्व इतर समाजाने सर्वांनी एकत्र येऊन ही निवडणूक लढवायला पाहिजे, ह्यावरती माझं एक वैयक्तिक मत आहे. कारण जेणेकरून जनतेला न्याय मिळेल आणि जे फक्त त्यांचे खानदानी राजकीय लोक आलेले आहेत, त्यांच्या स्वार्थासाठी जे राजकारणी लोक आज आपल्या पिढ्या बर्बाद करत आहेत, त्यांना आपण त्यांना सत्तेपासून दूर करता येईल आणि जेणेकरून आपल्याला सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी जे लोकशाहीचा आज आपला देश आहे त्या ठिकाणी आपल्याला आपली भूमिका मांडता येईल आणि आपल्याला आपल्या maratha समाजाचे असतील इतर सर्व समाजाचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवता येतील. त्यासाठी हा एकंदरीत शेवटचा पर्याय आहे. ओबीसी बांधवांनी आपला जो भांडण लावलं राजकीय लोकांनी, त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करून आपण सर्वांनी एकजूट राहिलं पाहिजे. कारण आपण गावाखेडे ठिकाणी पाहिलं असेल, आपण सर्व एकत्र राहतो, कधीही भांडण तंट करत नाहीत, आपण सर्व एकमेकांच्या ताटात जेवतो. त्यासाठी हेच आपलं जे मागापासून सर्व सर्व जाती धर्मांचं एक एक अतूट नातं आहे, तेच आपण पुढं चालू ठेवून ह्या सर्व लढ्यासाठी सर्व maratha समाज आणि सर्व इतर समाजांना सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे आणि जनतेला न्याय मिळण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. हे सर्व समाजाला विनंती करतो आणि maratha समाजाला विनंती करतो. जर तुमची काही कल्पना असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि हीच कल्पना आपल्या maratha बांधवापर्यंत शेअर करा, जेणेकरून आपले जी निर्णय आहे घेतलाय, माझा वैयक्तिक मत आहे त्यावरती तो जरांगे पाटलांच्या सहकार्यापर्यंत पोहोचेल आणि जेणेकरून जरांगे पाटील हे निर्णय घेतील. त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा आणि जेणेकरून निवडणुकीमध्ये उतरल्यानंतरच आपल्याला हा आरक्षणाचा तिढा सुटणार आहे. कारण आपल्यावरती 70 वर्षापासून जो अन्याय झालेला आहे तो मिटवायचा असेल तर हा एकच पर्याय आहे. आणि जर आता या निवडणुकीमध्ये जरांगे पाटील नाही उतरले तर 5 वर्षे आपल्याला काहीच करता येत नाही आणि नंतर एकजूट करायचा म्हणलं maratha समाज हे शक्य नाही. कारण maratha समाज असा आहे की तो कुणी काही एखादा दुसरा काही बोलला ना व्यक्ती, या जर आपण जरांगे पाटील नेतृत्व करतायत maratha समाजाचं, पण त्यांच्या विरोधात जर एखादा कोणी व्यक्ती बोलला की लगेच काही maratha समाजाचे असतात समाजकंटक, ते लगेच फुटतात आणि ते लढा भरकटवण्यासाठी लगेच प्रयत्न करतात. त्याच्यासाठी किती का 6 महिने रात्रंदिवस जरांगे पाटील लढले समाजासाठी, तेव्हा कुठेतरी हा maratha समाज एकजूट झालेला आहे. हे एकजुटीचा विजय करण्यासाठी आपल्याला हाच पर्याय आहे. हे निवडणुकीमध्येच उतरावं लागेल सर्वांना, तेव्हाच हा आरक्षणाचा तिढा संपेल, असा एक माझं वैयक्तिक मत आहे. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.